bai g हा धमाल चित्रपट रिलीज झाला आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरपासूनच सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ झाला होता आणि अखेर आता प्रेक्षकांची प्रतीक्षा संपली आहे आणि bai g हा चित्रपट चित्रपटगृहात रिलीज झाला आहे. काय आहे स्टोरी? तुम्ही हा चित्रपट बघायला पाहिजे की नाही? सगळं सांगते, पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. अभिनेता स्वप्नील जोशी आणि अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांचा नवा कोरा सिनेमा रिलीज झाला आहे. सिनेमाचं नाव आहे bai g. सिनेमाची गोष्ट काय तर सांगते. bai g हा भन्नाट चित्रपटाच्या ट्रेलरमध्येच या चित्रपटाची गोष्ट काय याचा अंदाज लागला होता. ट्रेलरमध्ये स्वप्नील जोशीची तारेवरची कसरत पाहायला मिळते, तीच कसरत आता पुढे तुम्हाला सिनेमात देखील दाखवल्या गेली आहे. कॉमेडी आणि भावनेने भरपूर असा सिनेमा आहे. bai g या सिनेमात नात्यांमधली गुंतागुंत दाखवण्यात आली आहे. नवरा बायकोचं नातं म्हणजे दोघांसाठी संकट पण तूच आणि संकटावरचा इलाजही तूच, असंच काहीसं घडलंय स्वप्नील जोशीसोबत. वर्तमानात त्याच्या बायकोच्या मनात काय चाललंय हे त्याला कळत नाही. याला कंटाळून तो देवाकडे मागणी मागतो आणि देव प्रसन्न होऊन त्याला म्हणतो की मागच्या पाच जन्मांच्या ज्या त्याच्या बायका होत्या त्या बायकांच्या इच्छा आता त्याला पूर्ण कराव्या लागणार आहे. तर आता स्वप्नील जोशी मागच्या पाच जन्मातल्या बायकांच्या इच्छा पूर्ण करू शकतो का हे पाहणं आता खरंच महत्त्वाचं ठरेल. शेवटी स्वप्नीलला बाईच्या मनाला समजून घ्यायसाठी बाईचं रूप धारण करावं लागतं. आता या चित्रपटाचा शेवट नक्की काय असेल हे पाहणं खरंच खूप रोमांचक ठरणार आहे. त्याचबरोबर स्वप्नील जोशीला पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर तुम्ही एक स्त्री पात्र साकारताना पाहणार आहे. त्याचा अभिनय सुद्धा मोठ्या पडद्यावर बघायला प्रेक्षकांना नक्कीच उत्सुकता आहे. त्याचबरोबर गोष्ट जरी महाराष्ट्रीयन असली तरीही चित्रपटाचं शूटिंग मात्र परदेशात झालं आहे. हे कॉम्बिनेशन थोडंसं मिसमॅच आपल्याला वाटू शकतो असो, पण आता पाच जन्मांच्या बायका आणि त्यांच्या अपूर्ण इच्छा त्यांचा नवरा पूर्ण करू शकेल का हे तुम्ही चित्रपटगृहात जाऊनच बघायला हवं असं मला तरी वाटतं. चित्रपटातील गाणी उत्तम झाली आहे आणि म्युझिकमुळे चित्रपटाला चार चांद लागले आहे असं म्हणायला हरकत नाही. थोडा कॉमेडी थोडा इमोशनल असा हा सिनेमा आहे. तुम्ही चित्रपटगृहात जाऊनच बघायला हवं. चित्रपट बघण्यात काही डोकं लावण्याची तुम्हाला गरज नाही, कारण की एकदम हलका फुलका आणि वन टाइम वॉच असाच हा सिनेमा आहे. स्वप्नील जोशी आणि प्रार्थना बेहेरे या सिनेमामध्ये मुख्य भूमिकेत दिसणार आहे. त्याचबरोबर मितवा ही जोडी बऱ्याच दिवसानंतर मोठ्या पडद्यावर आली आहे, त्यामुळे प्रेक्षकांमध्ये देखील उत्सुकता लागली आहे. त्याचबरोबर चित्रपटात मोठी स्टारकास्ट देखील आहे. त्यामध्ये सुकन्या मोने, अदिती सारंगधर, दीप्ती देवी, नम्रता गायकवाड, नेहा खान आणि सागर करांडे देखील दिसत आहे. bai g या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद पांडुरंग कृष्ण जाधव आणि विपुल देशमुख यांनी केले आहे, तर संकलन निलेश गावंड यांनी केलं आहे. तर चित्रपटाचं छायांकन नागराज एम डी दिवाकर यांनी केलं आहे. तर नितीन वैद्य प्रोडक्शन, त्याचबरोबर ए बी सी क्रिएशन आणि इंद्रधनुष्य मोशननी हा पिक्चरची प्रस्तुती केली आहे. bai g हा आपला मराठमोळा चित्रपट सिनेमागृहात रिलीज झाला आहे, तर तुम्ही हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघायला हवा असं मला तरी वाटतं, कारण की हा संपूर्ण ड्रामा जो आहे तो मोठ्या पडद्यावर बघण्यासारखा आहे. त्याचबरोबर गाणी देखील उत्तम आहे. या चित्रपटाचं जे टायटल सॉन्ग आहे ज्याचं नाव आहे bai g, जेव्हा हे गाणं मोठ्या पडद्यावर दिसतं, मोठ्या आवाजात जेव्हा थिएटरमध्ये वाजतं, तेव्हा तुम्ही स्वतःला नाचण्यापासून थांबू शकाल नाही. तर मग वाट कशाची बघताय? चित्रपटगृहात जाऊन बाई ग हा सिनेमा नक्की पहा. त्याचबरोबर वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल या चित्रपटाचा रिव्ह्यू करताना चित्रपटाला देत आहे साडेतीन स्टार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.